The pride of the nation. They are Shri Parmanand, Shri Lalti Ram, Shri Hira Singh and Shri Bhagwat. Incidentally, ladies and gentlemen, all these veterans are above 95 years of age, including Shri Bhagwat, who is a 100-year-old veteran. They give credence to belief that age is just a number. These are the stalwarts who fought for our independence.
The pride of the nation, veterans of Netaji Subhash Chandra Bose's Indian National Army, Shri Parmanand, Shri Lalti Ram, Shri Hira Singh and Shri Bhagmat.
We bow our heads in gratitude and we salute them for their effort. Now marching in front of you is the all-women division of the Assam Rifles. Major Khushbu Kanwar is leading the division of Assam Rifles, which is leading all women.
आता जे सैनिक राष्ट्रपतीच्या समोर माजी सैनिक येऊन अभिवादन करतील, त्यांनी सुभाषचंद्र बोस, नेताजी Subhashchandra बोसची जी Indian national army होती त्या आर्मीमध्ये कामं केलेले आहे.
All the veterans over 90 years of age, and this is a first in history.
आज ते 80-90 वर्षाचे आहे आणि ते आता राष्ट्रपतीजींना अभिवादन करतात आहे.
Assam Rifles has an all-woman contingent led by Major Khushbu Kanwar.
ह्यांचा त्याग, ह्यांची शूरवीरता ह्याला पाहून अंग्रेज घाबरले आणि त्याच्या कारण त्यांना भारत सोडावं लागलं. आता जो आपण दस्ता पाहणार आहे तो महिला अधिकाऱ्यांचा आहे. आसाम रायफल्स जे आहे त्यांच्यामध्ये आहे.
East, friends of the hill people.
ते लोक आता राष्ट्रपतीला अभिवादन करतील. महिला अधिकारी स्वतः त्याच्यामध्ये आहे आणि सगळ्या सैनिक जे आहे त्या महिला आहे.
नारी शक्ति के बाद अब असम राइफल्स का बैंड नायब सूबेदार मन बहादुर छेत्री के नेतृत्व में 85 बैंड वादकों का ये दस्ता धुन बजा रहा है।
आता भारतीय सेनामध्ये पण महिलांचा समावेश होऊ लागलेला आहे.
असम राइफल्स के सिपाही देश की हमने शान के भाई।
आपण ज्यांना आता पाहतोय हे आसाम रायफलच्या महिला अधिकारी आहे.
सलामी मंच के सामने तटरक्षक बल का मार्चिंग दस्ता, समुद्र में जीवन रक्षक यानी तटरक्षक, नेतृत्व कर रहे हैं कमांडर JG Amit ध्यानी। आदर्श वाक्य, 4 दशकों से समुद्री सेवा और सुरक्षा में सदैव तत्पर।
आता जे दस्ता येणार आहे तो कोस्ट गार्डचा आहे, जो आपल्या समुद्री सीमाची संरक्षण करतो. हे कोस्ट गार्डचे सैनिक, जलसैनिक आता राष्ट्रपतीला अभिवादन करतील. ह्याच्यामध्ये पण महिला अधिकाऱ्यांचा समावेश आहे. भारतीय सैन्य शक्तीमध्ये कोणतीही अशी ब्रांच आता नाही आहे जिथे महिला काम करत नाही आहे. म्हणजे त्यांची पण शूरवीरता तितकीच आहे जितकी सैनिकांची असते.
केंद्रीय रिजर्व पुलिस बल के ब्रास बैंड का दस्ता, 100 जवानों के इस बैंड दस्ते की कमान संभाल रहे हैं इंस्पेक्टर अमर सिंह और धुन देश के हम हैं रक्षक।
बैंड के बाद सीआरपीएफ का मार्चिंग दस्ता, 148 जवानों के इस दस्ते का नेतृत्व कर रहे हैं असिस्टेंट कमांडेंट रमेश कुमार। बल का आदर्श वाक्य सेवा और निष्ठा।
आता जे खाकी ड्रेसमध्ये आपण जे पाहतोय हे CRPFचे जवान आहे. त्याला आपण अर्धबळ सैनिक बळ म्हणतो, पण ह्यांची पण शूरवीरता काही कमी नसते. काश्मीरमध्ये इतर जागेमध्ये आतंकवाद्यांबरोबर ते मुकाबला करतात आहे. हे सैनिक फार छान काम करतात आहे. नक्षलवादी जे आहे छत्तीसगडमध्ये इतर क्षेत्रामध्ये तिथे CRPFचे लोक कामं करतात आहे आणि आज तेच सैनिक राष्ट्रपतींना अभिवादन करतात आहे.
And now going past the saluting base, the Railway Protection Force Band, Bandmaster Shri Mushtaq Ahmed is leading this band. The tune, Kadam Kadam Badhaye Ja.
आता जो दस्ता राष्ट्रपतींसमोर येणार आहे तो पण अर्धसैनिक बळांचा एक दस्ता आहे आणि ते आता राष्ट्रपतींना अभिवादन करतील. आणि आपण पहा की राष्ट्रपती स्वयं एक सैनिकासारखे अगदी ताठ उभे आहे आणि सर्वांचं अभिवादन करतात आहे ते.
Following their band, this is the marching contingent of the Railway Protection Force. Shri Jatin B. Raj, Assistant Security Commissioner, is leading the contingent.
ह्या वयामध्ये पण त्यांची शक्ती, शारीरिक शक्ती, मानसिक शक्ती, क्षमता कोणत्या प्रकारने कमी नाही आहे आणि म्हणून ते भारताचे राष्ट्रपती आहे.
And this is the Delhi Police Band. Bandmaster Sub-Inspector Rajinder Singh is leading the band, comprising 68 personnel. The band is playing Delhi Police Anthem.
Delhi पोलीसचे कर्मचारी, पोलीसवाले, त्यांचं पण संचालन ह्या परेडमध्ये आहे. आपण एक लक्षात घेणं आवश्यक आहे की आपण जेव्हा सुरुवातीला पाहिलं की राष्ट्रपतीच्या अंगरक्षकांनी अभिवादन केलं, tank आले, cavalry आले, आता पोलीसचे येते, म्हणजे ह्या सगळ्या लोकांचा समावेश भारतीय सुरक्षा आणि भारतीय संरक्षण व्यवस्थेमध्ये आहे.
And following the Delhi Police Band is the Delhi Police Marching Contingent. Assistant Commissioner of Police Shri Jagdev Singh leading the contingent. All the members of the 148 strong contingent are above 6 feet in height, and they have participated in the Republic Day Parade ever since India became a republic in 1950 and have been adjudged the best marching contingent 14 times.
म्हणून आपण आपल्या घरांमध्ये बसून सुरक्षित आहोत. हे लोक कामं करतात, हे प्राण देतात, हे duty करतात, म्हणून आपण सावकाश बसतो.
पर पूरे वफादार हैं। हमारे कदम भले ही इन जवानों की तरह चुस्त न हो, पर देश सेवा का जज्बा तो वही है। हम हैं सीमा प्रहरी के सच्चे साथी। और हाँ, आज हम पूरे स्टाइल से आए हैं, सच सच में गणतंत्र दिवस की परेड में हिस्सा लेने के लिए।
रोमांच, उत्साह को और आगे बढ़ाता हुआ अब राजसी वेशभूषा और शाही अंदाज के साथ डिप्टी कमांडेंट कुलदीप चौधरी के नेतृत्व में सीमा सुरक्षा बल का ऊंट दस्ता सलामी मंच के सामने।
जरा देखिए तो, करंगी, गोरबंद, अचकन, कमरबंद, मोहरी और झालर गोटा। चाहे राजस्थान की चिलचिलाती गर्मी हो या लू के थपेड़े हो या
केसरिया साफा, कलगी, गोरबंद, अचकन, कमरबंद, मोहरी और झालर गोटा से ये दस्ता सबका मन मोह रहा है।
हे उंटावरचे जे सैनिक आहे हे भारतीय सीमा सुरक्षा बल, ज्याला आपण म्हणतो बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस,
आदर्श वाक्य, नेतृत्व, कर्तव्य निर्वहन।
हे दस्ते जास्त करून राजस्थान सेक्टर जो आहे, वाळवंटाचा इलाका आहे, राजस्थान आणि गुजरात त्या क्षेत्रामध्ये हे कामं करतात आणि अत्यंत प्रभावशील प्रकाराने कामं करतात.
जोरदार तालियों से स्वागत करें इनका। सीमा सुरक्षा बल का ऊंट सवार दस्ता।
उंट ज्याला म्हणतो आपण मरुस्थल का जहाज आहे, त्या उंटांचा वापर केला जातो. ह्यांना पण प्रशिक्षण असतं.
Band master sub inspector Bodhraj की अगुवाई में अब सलामी मंच तक दस्तक दे रहा है।
बंदुकीच्या आवाजामध्ये हे उंट पळत नाही, त्यांना पण फायरिंगची क्षेत्रामध्ये नेतात आणि कोणत्याही स्थितीमध्ये ते कधीही आपली वाट सोडून परत जात नाही.
संसार में अपनी तरह का एकमात्र हम है
आणि त्याचा आपण प्रदर्शन आज राजपथावरती पाहतोय.
और ये है सीमा सुरक्षा बल का ऊंट सवार band, band master sub inspector Bodhraj के नेतृत्व में।
The animal is equally responsible to protect India. It is not only the human beings, but everybody in India is protecting India.
हम हैं सीमा सुरक्षा बल की स्वर लहरियां बिखेरता हुआ Rajpath पर
जगामध्ये कोणताही असा राष्ट्र नाही तिथे रेगिस्तानपासून, वाळवंटापासून तर पंजाबचा प्लेन, काश्मीरच्या वाढतं, सियाचीन ग्लेशियर, कारगिलचे क्षेत्र आणि हिमालयाचे पर्वतीय क्षेत्र जे आहे, Andaman Nicobar समुद्री क्षेत्र आहे, हे सर्व चॅलेंजेस भारतामध्ये आहे.
रंगों से दमकते राजपथ पर शान से आगे बढ़ते गणतंत्र दिवस परेड। राजपथ पर अब सैनिक स्कूल कपूरथला के संयुक्त बैंड दस्ते की आगमन, नेतृत्व band master under officer Ansh Dwivedi.
जगामध्ये असा कोणताही राष्ट्र नाही ज्यांना हे सगळं करावं लागतं.
और यह है एनसीसी के छात्रों का मार्चिंग दस्ता, एनसीसी निदेशालय महाराष्ट्र के senior under officer Sagar Mogale के नेतृत्व में
नॅशनल कॅडेट कोर, ज्याला आपण म्हणतो NCC, हे पण महत्त्वपूर्ण सैन्य शक्ती आहे.
159 युवा कैडेट इस मार्चिंग दस्ते में शामिल।
आणि आपल्याला गौरवाची गोष्ट आहे, ह्या दलाचं नेतृत्व पण महाराष्ट्रातलेच विद्यार्थी करतात आहे. महाराष्ट्रात शिकणारे, महाराष्ट्रात जन्मात आलेले आणि ते विद्यार्थी ते ह्या दस्त्याचं संचालन करतात आहे. आणि आता स्वयं ते स्वतः अभिवादन करतील आहे राष्ट्रपतींना.
This is a familiar sight on Rajpath, the band of the Birla Balika Vidyapeeth Pilani, led by Senior Under Officer Pallavi Malik.
हे महाराष्ट्राकरता एक गौरवाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्र शासन या विद्यार्थ्यांना अनेक प्रकारची मदत करत आहे, education department, त्या department.
They are playing the tune Sare Jahan Se Acha.
हा बँड पण आता विद्यार्थीच वाजवत आहे, म्हणजे शक्ती सर्वांमध्ये तीच आहे.
NCC Girls Marching Contingent, proudly led by Senior Under Officer Garima Singh Bharoria of the NCC Directorate Maharashtra.
bits Pilani ज्याला आपण म्हणतो त्याचे विद्यार्थी हे लोक आहे. हा जो दस्ता आहे हा NCCच्या महिला कॅडेटचा दस्ता आहे आणि त्याचे नेतृत्व वायुसेना, थलसेना आणि जलसेना ह्याचे under officers ते करतात आहे.
These girls excel in all kinds of activities like mountaineering, rafting and paragliding. And this is the Massed Fife and Drums Band, led by Risaldar Major Mittar Dev of Fremont Veterinary Corps Regimental Center. They are playing the tune Kedarnath. The National Service Scheme marching contingent, led by Darpesh Vijay Dingar of Maharashtra. NSS is leading a silent revolution in constructive community work.
हे जे तरुण विद्यार्थी आपण पाहतोय हे पण येणाऱ्या काळामध्ये भारतीय सैन्य व्यवस्थेत जातील आहे, भारतीय सेनेमध्ये काम करतील आहे, भारतीय राजकीय सेनेमध्ये काम करतील आहे. हे भारताचं भविष्य आपण पाहतोय दिल्लीच्या राजपथावर. ते हेच तरुण लोक काही वर्षानंतर शासकीय क्षेत्रात येतील, व्यावसायिक क्षेत्रात येतील आहे, मोठे मोठे कामं करतील आहे.
अनुशासन और रंगों का दर्शन आज का गणतंत्र दिवस समारोह। अब राजपथ पर समारोह का बड़ा आकर्षण झांकियां। बापू की 150वीं जयंती के अवसर पर झांकियों की थीम बापू के जीवन और शिक्षा पर आधारित है। सबसे पहले झांकी सिक्किम से।